नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जनता दरबार भरलाय. मुख्यमंत्री सचिवालय हैदराबाद हाऊसमध्ये हा जनता दरबार भरवला गेलाय. दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत जनता दरबार असणार असून मुख्यमंत्री स्वतः या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. तर नागरिकांच्या तक्रारी घेतल्या जात असल्यानं सकाळपासून गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. याआधी देखील नागपूरमध्ये झालेला मुख्यमंत्री जनता दरबार होता. नागपुरात आज दुसरा जनता दरबार भरवला गेलाय. नागरिकांनी अर्जासह टोकन घ्यायला सुरुवात केली आहे. आजच्या जनता दरबारात सुद्धा मोठ्या संख्येने आपल्या तक्रारी घेऊन नागरिक पोहोचले आहेत, तर टोकन देऊन त्यांना सोडलं जात आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.